नमस्कार, कसे आहात सगळे? बरेच दिवस झाले व्हिडिओज टाकला नव्हता. तर आज आपण देवाला नमस्कार करून एक लहान मुलांसाठी पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहे. तर ही आमची कुलस्वामिनी कोल्हापूरची देवी आहे, तिला स्मरून हा गणपती बाप्पा, हे दत्त महाराज आणि याला स्मरून आपण आज लहान मुलांसाठी एक छोटीशी पटकन होणारी अशी हिरव्या मुगाचे आप्पे आपण मुलांसाठी करणार आहोत. असा हा दमदार नाश्ता आपण आता करणार आहे. तर आता ह्यासाठी काय ठेवलं आहे बघा, हे बघा, हे 4 चमचे हिरवे मूग आहेत. हे 4 चमचे हिरवे मूग, 1-2 चमचे तांदूळ घेतलेत आणि 2 चमचे पोहे. तर आता हे सगळे ना धुवून आदल्या दिवशी रात्री स्वच्छ धुवून पोहे नाही, हे हिरवा मूग आणि तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घालायचे असे. आणि हे रात्रभर भिजले की मग आपण सकाळी चांगले भिजतात. आणि भिजले म्हणजे साधारण 7-8ला जरी घातले आणि सकाळी 7 वाजता म्हणजे साधारण 10-12 तास भिजत घालायचे आणि चांगले भिजतात, कारण मुलांच्या पोटासाठी म्हणून चांगलं भिजणं गरजेचं आहे. कारण किती वर्षाचं साधारण, तर 1-2 वर्षाच्या आसपास किंवा 1.5-2 वर्षाच्या आसपास मुलांसाठी हे आप्पे, कारण आता मुलांना चव लागते. पहिल्यासारखी मुलं काही आता भात हे ते खायला नको म्हणतात, म्हणून मग एक कधीतरी भाकरी, कधीतरी पोळी, कधीतरी आप्पे, कधीतरी डोसे असं आपण रोज सकाळी एकदा त्यांना हे पौष्टिक देणं गरजेचं असतं. म्हणून आज मी हा घाट घातला आहे. तर ह्यासाठी हे रात्री भिजवून ठेवलेलं आहे आणि हे मिक्सरमधनं काढले. तर हे चांगले सकाळी भिजले होते, तर हे मी आधी तयारी करून ठेवली आहे. तर हे सगळं मी मिक्सरमधनं काढून ठेवले आणि पण फक्त मिक्सरमधनं काढताना हे पोहे जे आहेत हे त्यात घातले होते, एक 10 मिनटं भिजत घातले होते आणि बारीक करायच्या अगोदर, आणि मग हे मिक्सरमधनं काढले. तर आणि मग ह्यामध्ये आता लहान मुलांना आपण इनो सोडा हे काही घालायचं नाही आहे, म्हणून मग हे बारीक करून घेतलं छान. आणि बारीक झाल्यानंतर मग हे मी गाजर खिसून यात घालून ठेवलं आहे. आणि मी आज कांदा बिंदा नाही काही घातलेला, हा दुधी ह्याचा लाल भोपळा आहे, तो लाल भोपळा मी तर हे लाल भोपळ्याची थोडीशी अगदी एवढीच फोड अशी काढून घेतली. आपला किती करायचे त्यावर अवलंबून हे खिसून घेतलं छान आणि ह्यात हे सगळं बारीक करून घातलं. आणि यामध्ये काय घातलं आहे मी, मीठ घातलं थोडं आणि लिंबू घातलं आहे ह्यात. आणि लिंबू पिळून घेतलं आणि ह्याला आम्ही तूप आणि जिरे आणि हिंग याची अशी फोडणी केली आणि फोडणी करून मी यातच घातली आहे. म्हणजे हे तयार करून झालं आहे आम्ही जरा आधीच घातलं, मग नंतर व्हिडिओ करायला घेतला आहे, त्याच्यामुळं ह्यात हे फोडणी करून घेतली. कशाची, तूप, हिंग, जिरे ह्याची फोडणी करून मी यात घातली आणि कोथिंबीर घातली, बाकी काही नाही घातलेलं. आणि आता हे आप्याचं पात्र गरम करायला ठेवायचं. आता हे आपण आप्पे पात्र, हे आता आप्पे पात्र तापत ठेवलेलं आहे. स्टँड आहे आमचा, पण सगळं ऐनवेळी असतं, वेळ मिळेल तसं करतो. आता हे तापत ठेवले ना, तर मग ह्यात जरा तूप घालून घ्यायचं थोडंसं. आता थोडं थोडंच करणार आहे, कारण मुलांचं आहे. हे चांगलं तापलं की मग हे तापलं पाहिजे हां, छान तापलं की ह्यात मग आप्पे घालायचे. हे फुगतात, आमतं बरं का. हे सकाळी करून ठेवलं ना 10-11 10पर्यंत हे छान आंबतं जरा, फार काही मुलांसाठी आंबायला नको म्हणून. आणि थोडंसं मी चवीला गूळ घातलेला आहे, कारण लिंबू पिळलं होतं ना, अगदी थोडंसं घातलं आहे चवीला म्हणून. सगळंच मुलांच्या ह्याच्यामध्ये जाणं गरजेचं आहे म्हणून हे केलेलं आहे. आता ह्याच्यावर मी झाकण घालते. असं छान झाकण घालून ठेवायचं चांगलं. आणि मग कढईवर थोडं तूप सोडायचं. हे बघा असा छान आप्पा. हे बारीक गॅसवर जरा चांगलं वाफ येऊन द्यायची चांगली. तूप योग्य आहे, जास्ती पण नको मुलांना, योग्य प्रमाणात तूप पडलं पाहिजे.
तर हे असे आप्पे मुलांना गरम गरम द्या, मोठ्यांनाही चालतील, पौष्टिक आहे. हे असे आहेत, थोडेच केलेत आत्ता, परत ऐनवेळी गरम करता येतात मुलांना. आणि एक हप्ता करून झालेला आहे आणि आत्ता व्हिडिओ करते, अजून एकदा करायचंय मुलांना. एक बाळ किती खाणार, तेवढ्यासाठी एक छान असे पौष्टिक आप्पे छान झाले. तर अशा प्रकारे तुम्ही मुलांना आप्पे चांगले मस्त दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे. पण कसं आहे, हिरवा मूग असल्यामुळं कुरकुरीत होत नाही, जरा थोडं मऊ राहतो. पण ठीक आहे ना, मुलांच्या पोटात पौष्टिक जाणं गरजेचं त्याच्यासाठी. आणि मुलांना चवही हल्ली लहान मुलांना कळती, म्हणून हा छोटासा प्रयत्न केला आहे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र नक्की करा. हां, तर अशी ही छान रेसिपी. आता हे बंद करते. झाले आपले आप्पे. आपल्या मुलांना, नातवंडांना करून घाला.